कारण असं आहे की महिला संमेलनाध्यक्ष आदरणीय डॉक्टर तारा भवाळकरांचं, त्या आमच्या थोरली बहीण आहेत, या नात्याने मी त्यांना ताराक्का म्हणतो. तेव्हा ताराक्कांचं भाषण मी समाज माध्यमांवर ऐकलं आणि वाटलं की हे भाषण ऐकायला आपण प्रत्यक्ष सभागृहामध्ये असायला हवं होतं. त्यांचं सात्विक सोज्वळ व्यक्तिमत्व आणि सोपे सोपे अर्थपूर्ण शब्द आणि शब्दाशब्दातून ऐकू येणारा मंजूळ गोड नाद खूप प्रभावित करणारा होता. आत्ता पण मी बोलत असताना मी त्यांना विचारत होतो, तुम्ही कुठं जास्त काळ राहता, तर त्यांनी मला सांगलीमध्ये सांगितलं, दादांच्या सांगलीमध्ये, आणि काही जुन्या थोड्याशा गोष्टीला उजाळा देण्याचा प्रयत्न त्यांनी केला. त्यांचं भाषण ज्यावेळेस आपण सगळेजण ऐकत होतो, तुम्ही तर काही जण साक्षीदार आहात, त्यांचं भाषण संपू नये असंच सगळ्यांना वाटत होतं. असं वाटलं की त्यांचं भाषण ऐकून साक्षात देवी सरस्वती आपलं मयुरासन सोडून त्यांच्या स्वागताला पुढे आली असेल आणि म्हणाली असेल की तुझ्या भाषणाने मी प्रसन्न झाली आहे, आजपासून तुला आणि तुझ्या गोड मराठीला माझ्या दरबारात कायमच पहिलं स्थान राहील आणि ते पहिलं स्थान मी देते. त्यांचं भाषण ऐकून काही ओळी या निमित्तानं मला आठवलेल्या आहेत. अफाटची शब्दधन गोडनाद सुखकारी, अग्रमान आहे जिला शारदेच्या दरबारी, माझी माय मराठी. सूर सच्चा असला पाहिजे की शब्द भाषेची अडचण येत नाही, आशय भावना सहजच समोरच्या हृदयामध्ये पोचतात. माननीय पंतप्रधान यामुळेच प्रभावित झाले आणि म्हणाले फार छान. आणि हे ऐकून मराठी भाषा उदार आहे असं म्हणा म्हणणाऱ्या आमच्या ताराक्कांना ताराक्का लगेच तिथं म्हणाल्या, त्यांची समयसूचकता कशी, मने भी गुजराती आवडेचे, भाषा मन जोडून गेली. हे सहजा लगेच कुणाला सुचत नाही, परंतु पंतप्रधानांनी एखादा शब्द वापरला लगेच त्याला रिॲक्शन जी दिली जाते आणि ती बरोबर त्या गोष्टीला साधेल अशी असते. आणि ह्याच्यामुळे ह्या मन जोडण्याच्या स्वभावामुळे असेल त्यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या या संमेलनामध्ये वाद, नाराजी, नाट्य झालं नाही. मी आत्ताहीच त्यांना विचारत होतो की अक्का काही ताराक्का काही झालं का, ते मला म्हणले मला तर कुठलं काही कानावर आलेलं नाहीये. अत्यंत चांगल्या वातावरणात हे संमेलन पार पड पडत आहे. संजयजींना पण मी विचारत होतो मगाशी, याचा मला मनापासूनचा आनंद आहे. मराठी माणूस, मला एक गोष्ट नेहमी जाणवते, हा मराठी माणूस महाराष्ट्राबाहेर पडला की समजूतदारपणे दाखव वागतो, हेही त्याचं कारण आहे. तो दिल्लीत आलाय त्याच्यावर समजूतदार झाला. एकदा का महाराष्ट्राची बॉर्डर ओलांडली की मग सुरूच आपलं.
या अशा संमेलनावर अनेक राजकीय हस्तक्षेप, राजकर्त्यांची छाया अशी टीका बऱ्याचदा होत असते, पण राज्यकर्ते आणि कला साहित्याचा विकास याला खूप मोठी तसं बघितलं तर परंपरा आहे. भारतात बऱ्याच काळ कला आणि राजाश्रयाने वाढल्या, शिखरावर गेल्या. राजे कलाकारांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह, मला मगाशी मी ग्रंथ त्या जे स्टॉल होते तिथं गेलेलो होतो, तिथं मला एकोणीसशे नऊ सालचा दिवाळी अंक दाखवला. एकोणीसशे नऊ सालचा मी ते बघत होतो त्यावेळेच्या जाहिराती आणि ते बाकीच्यांनाही देण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. परंतु राजे कलाकारांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह त्या काळामध्ये असायचे. चरितार्थ.